नमस्कार, veg varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि अशा वेळेला आपल्याला काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. ह्याच उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला रतांबे हा रानमेवा बघायला मिळतो. ह्या रतांब्याचं आपण बरेचदा कोकम सरबत पितो. उन्हाळ्यात कैऱ्या देखील मिळतात आणि ह्या कैरीचं आपण पन्हं देखील करून पितो. पण आज आपण एक हटके रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे कोकम पन्हं. म्हणजे ह्या रातांब्यांच्या बियांचं पन्हं कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत.
म्हटलं की कोकम सरबत किंवा आपल्याला आंब्याचं पन्हं या गोष्टी डोळ्यासमोर येतात, पण प्रत्यक्ष हा जो रातांबा आहे ह्याच्या बियापासून ताजं ताजं सरबत करून तेही आपण घेऊ शकतो थंडाव्यासाठी व आरोग्यासाठी ते उत्तम असतं. तर ते आज आपण करून बघूया. त्यासाठी हा रातांबा आपण असा फोडून घ्यायचा, त्यामध्ये ह्या ज्या बिया असतात ह्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे या सगळ्या बिया रातांब्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. आता थोडं पाणी घालून बिया स्मॅश करून घ्यायच्या. हा असा हाताने बिया स्मॅश करून आपण असा हा त्याचा रस काढून घेतलेला आहे. हा आपण आता गाळून घेऊया. साधारण हा दोन भांडी आपला रस काढलेला आहे. यामध्ये आणखीन दोन भांडी आपण साधं गार पाणी घालूया. पाव चमचा मीठ घालूया. गरजेनुसार आपण गूळ घालूया, तुम्ही साखरही घालू शकता. यामध्ये पाव चमचा जिरं पावडर घालून घेतली आणि स्वादासाठी एक हिरवी मिरची बारीक करून घालायची. आता हे सगळं आपण मिक्स करूया. छान गूळ त्यातला विरघळला पाहिजे. आता ह्याला छान कलर येण्यासाठी आपण त्या कोकमची सालं जी असतात ती अशी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि हे यामध्ये आपण मिक्स करूया. बघा, आपला लगेच कलर चेंज झाला आहे.
हे कोकमचं सरबत तयार आहे, ते आपण छानपैकी गाळून घेऊया. आरोग्यदायी थंडगार असं हे आपलं कोकम सरबत उन्हाळ्यासाठी तयार आहे.
तर अशा प्रकारे हे थंडगार रातांब्यांच्या बियांचं पन्हं तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हे चटपटीत पन्हं कसं लागतं हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.